साताऱ्याच्या माण तालुक्यातील पिंपरीच्या नवनियुक्त सरपंचपदी उज्ज्वला सुरेश ढवळे यांची निवड झाल्यानंतर त्यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानले. गावाला सोयीसुविधा देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे मत व्यक्त केले आहे. मावळत्या सरपंचांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंचपदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी सर्वानुमते सरपंचपदी उज्ज्वला ढवळे यांची निवड झाल्यानंतर भाजपच्या कार्यकारिणी सदस्या सोनिया गोरे यांनी त्यांचे अभिनंदन केले. निवड जाहीर होताच गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.
सर्व लोकांचे आभार मानते आणि जयाभाऊंचे आभार मानते. धन्यवाद.
या गावात राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2021ला ग्रामपंचायत लढवलेली. त्या ग्रामपंचायत आम्ही लढवतानाच शब्द आरक्षणाप्रमाणे शब्द दिलता की ज्या महिला आहेत आमच्या पार्टीच्या त्यांना सर्वांना सरपंच करायचं आणि त्या पद्धतीनं आम्ही जे ह्या तिन्ही लाडक्या बहिणींना आमच्या पार्टीने शब्द दिल्याप्रमाणे आम्ही सरपंच केलेला आहे. आणि त्या सरपंच केल्यानंतर त्या तिन्ही दोन्ही महिलांनी अतिशय चांगलं काम केलं गावाच्या विकासासाठी. प्रत्येक योजना एक चांगल्या पद्धतीने गावात राबवलेली. आणि आता नवीनच सरपंच उज्ज्वला सुरेश ढवळे ह्याही मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय गावात चांगलं काम करतील. नेहमीच आमच्या गावाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचं चांगलंच सहकार्य लाभलेलं आहे. कुठलंच काम आम्हाला कधी अडचण आली नाही आमच्या गावात आणि आमच्या गावाचा पूर्णपणे विकास त्यांच्या देखरेखीखाली होत आहे. चांगलं गाव बी त्यांच्या शब्दाचं पालन करत आहे.
नमस्कार, मी माजी सरपंच कोमल शिरीष राजगे 2021 मध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली व दिगंबर राजगे यांच्या नेतृत्वाखाली आमची 2021 मध्ये ग्रामपंचायत निवड झाली. त्यामध्ये आम्ही पाच उमेदवार निवडून आलो. त्यामध्ये आम्ही महिला 3 होत्या. त्यामध्ये मी प्रथम महिला 3 होत्या व पुरुष 2 होते. त्यामध्ये प्रथम मी सरपंच होती आणि त्यानंतर आमच्या पार्टीमध्ये ठरलेलं होतं की प्रत्येक महिलेला ही तिन्ही महिलेला चान्स द्यायचा. त्यामध्ये मी होती आणि नंतर जयाभाऊंच्या नेतृत्वाखाली आमच्या गावामध्ये भरपूर कामं झाली. खूप अडचणी आल्या. त्यावर जयाभाऊंनी मात केली. जयाभाऊंमुळे जलजीवन मिशन हे काम योजना आमच्या गावामध्ये चालू आहे. ती 1.5 कोटीची आहे व आत्ताच आमच्या नवीन ग्रामपंचायत इमारतीचे काम जयाभाऊंमुळेच आमच्या गावामध्ये 50 कोटीचे ती 50 लाखाचे चालू होईल. असेच बरेच आमच्या गावामध्ये कॉन्क्रिटीकरण रस्ते, वाडी वस्तीवर रस्ते, परत पेवर ब्लॉक असे अनेक कामे जयाभाऊंनी आम्हाला, जयाभाऊंच्या साथीमुळे आम्ही हे काम करू शकलो. तसेच आमच्या गावातील सहकार्यांमुळे व आशीर्वादाने आम्हाला सरपंच होण्याची संधी मिळाली. त्यांचं मी धन्यवाद मानते. काल नंतर मी सरपंच पदाचा राजीनामा दिला. मी सरपंच पदावर होते आणि ती मी सरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आमच्या सदस्या मंगल उत्तमाने ह्या सरपंच पदावर विराजमान झाल्या. त्यांनीही चांगलं त्यांच्या सरपंच पदाचं सोनं केलं. तसेच नंतर त्यांनीही ठरल्याप्रमाणे राजीनामा दिला. त्यांचंही मी कौतुक करते. व नंतर त्यांनी राजीनामा दिल्यानंतर उज्ज्वला सुरेश ढवळे ह्या काल सरपंच पदावर विराजमान झाल्या. त्यांचेही मी गावच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानते. गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. काल निवडणूक पार पडल्याबरोबरच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री त्यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे मॅडम आमच्या मॅडमला येऊन शुभेच्छा देऊन गेला. त्यांच्याही मनापासून मी धन्यवाद मानते. व जयाभाऊंचे मोठे बंधू अंकुश भाऊ गोरे ह्यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच संजय गांधी यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानते. धन्यवाद.
प्रथमतः ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे आणि दिगंबर राजगे आणि आमच्या पार्टी पूर्ण पार्टीचे आभार मानून मी माझे भावना व्यक्त करतो.
येत्या काळात सरपंच पदाच्या कार्यकाळात गावच्या विकासासाठी तुम्ही काय ध्येय धोरणं राबवणार आहात?
त्या काळात जे येणार स्कीम आहे त्या स्कीमचा आम्ही पुरेपूर गावासाठी आम्ही फायदा देणार प्रयत्न.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून.
कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 9172043202. धन्यवाद.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.